नमस्कार मंडळी, मागे मी पुदिना लावण्याचा एक व्हिडिओ शेअर केलेला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की पुदिना कसा वाढतो, तर त्याची अपडेट ही मी तुम्हाला देईल. तर बघा, ह्या कुंडीत मी पुदिना लावलेला होता. तुम्ही कुंडी बघू शकतात, नाहीतर आपण व्हिडिओ बघतो आणि कुंडीच बदललेली असते किंवा जागाच बदललेली असते, तर तसं काही नाही. पुदिना लावणं ही अतिशय सोपी गोष्ट आहे आणि तुम्ही बघू शकतात की छान अशी नवीन पानं या पुदिन्याला फुटून आलेली आहेत आणि पानंसुद्धा थोडी मोठी आहेत आणि नवीन पानंसुद्धा त्याला येतच आहेत. तर बघा, आणि हिरवागार असा हा पुदिना दिसत आहे. बाजूलाच गोकर्णीचा वेल आहे आणि ह्या कुंडीतीलच दोन कळ्या मी इथंसुद्धा रोवलेल्या होत्या. तर बघा, इथंसुद्धा छान असा हा उगून आलेला आहे. आणि याच्यात मी तुम्हाला सांगते की ही जी पिशवी आहे ती जी मुरमुऱ्याची पिशवी येते की नाही, तर ती आहे. आपण बाजारातून मुरमुरे विकत आणतो आणि अशा पिशव्या असतात ना, मी त्या सांभाळून ठेवते आणि त्याच्यात असा कचरा जो असतो घरातला, म्हणजे कागद असू देत, फक्त प्लास्टिक त्या कागदात नको. आणि हे जे तुम्हाला दिसतंय हा गव्हातला कोंडा आहे, म्हणजे आपण दळण दळून आणतो तर त्याच्यात कोंडा निघत असतो, तर तो कोंडासुद्धा मी फेकत नाही. तर तो अशा पद्धतीनं झाडांच्या कुंड्या भरताना, पिशव्या भरताना तो पालेभाज्यांमध्ये मिक्स करायचा. तर बघा, खाली तुम्हाला पालेभाज्यांचा कचरा दिसत असेल, कांदे, परत हरभरे, तर अशा पद्धतीनं. आणि वरती हा हे कागद आहेत. तर अशा पद्धतीनं ह्या वस्तू ज्या आहेत त्या न फेकता आपण त्याचा खत म्हणून सुद्धा वापर करू शकतो. आता ह्या ज्या काही मी पिशव्या भरलेल्या आहेत तर याच्या खालीसुद्धा पालेभाज्यांचा कचरा आहे आणि म्हणून आपली मातीसुद्धा चिकट न होता भुसभुशीत होते. तर बघा, तुम्हाला दिसत असेल तर ही जी माती आहे तर ती चिकट नाही आहे. आणि हा पिंपळ हा आमच्या छतावर उगून आलेला होता, कदाचित पक्ष्यांच्या विष्ठेमध्ये त्याचं बी आलेलं असावं. आणि अगदी छोट्याशा जी पोह्यांची पिशवी येते की नाही, बघा मी तुम्हाला दाखवते, त्याच्यावर नावसुद्धा आहे. तर जी पोह्यांची पिशवी असते तर त्या पोह्यांच्या पिशवीमध्ये म मला तिथं तो राहू द्यायचा नव्हता, कारण जर तो छतावर राहू दिला असता तर मग त्याच्या मुळा ह्या छताला नुकसान करू शकल्या असत्यात आणि कोणीही छतावर कशाला पिंपळ वड अशी झाडं राहू देईल, पण पक्षी हे विष्ठा तिथं करतात आणि त्यातूनच पावसाळ्यात हे रोप जे आहे ते उगून आलेलं होतं. तेव्हा छोटासा होता तो, अगदी सहा इंचाचा असेल कदाचित. आणि बघा आता खूप कमी माती मी या पिशवीत भरलेली आहे, तुम्हाला दिसत असेल अगदी कमी माती आहे, पण तरीसुद्धा तो छान असा झालेला आहे. लवकरच याला मी कुठल्या तरी मंदिराच्या आवारात लावेल आणि लावताना सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. आणखी एक गोष्ट दाखवते, ती म्हणजे मी मिरचीचे काही बिया जी आपण बाजारातून मिरची आणतो तर ती लाल झालेली होती आणि तिच्या काही बिया ज्या आहेत त्या मी मातीत रोवल्यात आणि छान अशी मिरचीसुद्धा तिला लागलेली आहे. बघा किती मोठी मिरची झालेली आहे आणि अजून दुसऱ्यासुद्धा तिला येतच आहेत. आपल्याकडे पाच सहा मिरच्यांची झाडं जर असतील तर आपल्याला बाजारातून मिरच्या आणण्याची आवश्यकता पडत नाही. हे जर आपण केलं म्हणजे मिरच्या या अगदी पाच सात झाडं जरी लावलेत तरी आपल्याला मिरच्या या बाजारातून विकत घेण्याची गरज पडणार नाही. प्रत्येक महिलेने निदान मिरच्यांचे झाडं तरी लावावेत असं मला वाटतं. तर बघा ही मिरची जी आहे तिला मिरच्या लागलेल्या आहेत आणि कशा लावावेत त्यासुद्धा सांगते. आता हिला मिरच्या लागायला लागलेल्या आहेत. ही दोन तीन महिने सहज हिच्यामधून मिरच्या ज्या आहेत त्या निघतील, ती उत्पादन देईल, पण तोपर्यंतच आपल्याला लगेच दुसऱ्या मिरच्या ह्या लावून ठेवायच्या आहेत. तर बघा हे सुद्धा मिरचीचंच रोप आहे, तर हे सुद्धा इकडे तुम्हाला दिसत असेल. आणि हे टमाट्याचं आहे बघा, तर फुलं लागलेली आहेत आता, बाकीचे टमाटे हे आलेत. टमाट्याचं झाड हे लावायला थोडंसं इझी आहे, पण त्याच्यावर जे किडे असतात बारीक आपण मवा म्हणतो, तर तो ब्लॅक कलरचा किंवा व्हाईट कलरचा हा त्याच्यावर खूप येतो, म्हणून ती काळजी मग आपल्याला घ्यावी लागते किंवा मनाची तयारी ठेवावी लागते की याच्यावर रोग हा येणारच. आणि हे जे झाड आहे ते बटाट्याचं आहे, तर खाली बटाटा छोटासा जो होता त्याला कोंब फुटून आलेले होते या दिवसात की नाही हिवाळ्याच्या, तर बटाट्यालासुद्धा कोंब फुटून येतात. तर घरात असाच पडलेला होता, मग मी तो या टमाट्याच्या पिशवीतच लावून दिला. आणि हे प्रयोग माझ्या मुलाला दाखवण्याकरता मी जास्त करून करत असते.
तर बघा, अशी आहे माझी छोटीशी बाग. टमाट्याची रोपं तुम्हाला भरू भरपूर दिसतील आणि मिरच्या मी ह्याच वर्षी आता लावलेल्या आहेत. तर मुलांनासुद्धा पाहून आनंद होतो आणि ते जेव्हा हे फील करतात किंवा माझा शिवम जो आहे तो मिरचीला हात लावतो तर त्याला खूप छान वाटतं आणि तो म्हणतो एवढंच लावलं का, आणखी लाव, एवढंच लावलं का. <laughs> आणि हे जे आहेत ते गव्हा गहू आहे बरं का. गव्हाच्या काही बिया त्याच्यात पडलेल्या, बिया नाही सॉरी <laughs> गहू जे आहेत तर ते काही पडले असतील त्याच्यात. हे कंपोस्टच होतं, म्हणजे घरातील जो भाजीपाला होता, कोंडा होता, तर कोंड्यातसुद्धा असा कोंडा आपण घालतो की नाही, तर त्या कोंड्यात कदाचित गहू आले असतील आणि त्यातूनच बघा हे गहू निघाले आहेत. आणि हे छोटे छोटे जे तुम्हाला दिसत आहेत ते आहे झेंडूची रोपं. तर झेंडूची रोपं ही कशी आलीत याच्यात, तर झेंडूच्या ज्या झेंडूची जी फुलं असतात जिच्या आपण माळा करतो, तर ती फुलं ती फुलंसुद्धा मी कंपोस्ट म्हणून टाकते देव देवाला वाहिलेली. तर त्याच्यातूनच ह्या ज्या आहेत त्या उगून आलेल्या आहेत. आणि बघा कंपोस्ट मी तुम्हाला दाखवते की ह्या शेंगा ज्या आहेत त्यासुद्धा आम्ही खाल्लेल्या होत्यात आणि त्यासुद्धा अशा मी मातीत टाकून देत असते कंपोस्ट सुद्धा. आणि आपण जे आहे ते झाडांना त्याच्याने खतसुद्धा देत असतो आणि पर्यावरणालासुद्धा आपण नुकसान जे करतो ते सुद्धा कमी होत असतं. तर चला पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.